स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सध्या सुरू आहेत आणि प्रत्येक पक्ष जो आहे तो जोमाने कामाला लागलेला आहे आणि भव्य अशा प्रचार सभा घेत आहेत, रॅल्या करतायत आणि मोठे मोठे जे आहे ते खर्च जो आहे तो या सभेवरती आणि या प्रचारादरम्यान केला जातो. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या एका उमेदवारानं थेट आपल्या आईच्या गळ्यातील सोनं ठेवून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये तो उतरलेला आहे. रेणापूरच्या नगरपंचायतीसाठी हा उमेदवार जो आहे तो निवडणुकीच्या रिंगणामध्ये रिंगणामध्ये आहे. वार्ड क्रमांक चार मधून उमाजी कांबळे असे या या उमेदवाराचं नाव आहे. आपण या घराची जर परिस्थिती पाहिली तर अत्यंत हालाकीची परिस्थिती या घराची दिसते. अगदी पत्र्याच्या घरामध्ये हे सर्व कुटुंब जे आहे ते वास्तव्याला आहे. मात्र कुठेतरी वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन हा उमेदवार जो आहे तो निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेला हा तरुण जो आहे तो आता थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे. मात्र पक्षानं आणि इथल्या कार्यकर्त्यांनी त्याला पाठबळ न दिल्याने त्यांनी थेट आपल्या आईच्या गळ्यातील सोनं जे आहे ते सोनाकडे सोनाराकडे गहाण ठेवलंय आणि तो निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला. ही जर परिस्थिती पाहिली, हे कुटुंबीय आहेत, हे याच्या घर या पूर्ण या घरची जर परिस्थिती पाहिली तर अत्यंत हालाकीचं ही परिस्थिती आपण जर पाहू शकता. तरी सुद्धा कुठेतरी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये ताकदीनं उतरला पाहिजे अशी आशा बाळगून त्यांनी थेट जे आहे ते या निवडणुकीमध्ये आपली उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. माझ्यासोबत कुटुंबीय आहेत. काय तुम्ही म्हणजे थेट आईच्या गळ्यातील सोनं जे आहे तुम्ही गहाण ठेवलात आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत?
अ, आंबेडकरी पक्ष हा जिवंत राहिला पाहिजे, श्रद्धेय बाळासाहेबांचा विचार हा सर्वसामान्यपर्यंत गेला पाहिजे, म्हणून ही मी निर्णय घेतला आणि आईच्या गळ्यातील सोनं कुठल्याही एक क्षणाचा विचार न करता ठेवला आणि मी इलेक्शनचा फॉर्म भरला, तेही वंचित बहुजन आघाडीकडून.
बरं, आता तुम्ही लोकांकडे जाताय, लोकांच्या समोर तुम्ही भेटीगाठी घेताय, प्रचार करताय, काय लोकांच्या म्हणजे प्रतिसाद मिळते तुम्हाला?
लोकांचा अत्यंत चांगला असा प्रसाद आहे आम्हाला की खरंच हा तरुण होतकरू आहे, समाजाचं काम करणार आहे आणि श्रद्धेय बाळासाहेबांच्या पक्षाकडून थांबला आहे आणि आपलं देणं लागतं म्हणून आम्ही आम्ही गेले की सांगत आहेत, भैया तुम्ही शांत बसा, आम्ही सिलेंडरलाच मतदान करणार आहेत, तुम्ही येत आहेत सांगत आहेत, तुमच्याकडे काही नाही आम्हाला माहीत आहे, परंतु आम्ही बाळासाहेबाच्याच पक्षाला मतदान करणार आहेत, असं महिलांमधून आणि तरुणामधून मला चांगला प्रसाद आहे.
बरं, तुम्ही लोकांमध्ये ज्यावेळेस जाताय कोणते प्रमुख मुद्दे घेऊन जाताय लोकांच्या समोर, काय सांगताय लोकांना, काय आश्वासन देताय?
अ, लोकांसमोर जे त्यांच्या मूलभूत समस्या आहेत, जे की गेल्या पाच वर्षामध्ये जे सत्ताधारी होते आमच्या नगरपंचायतीमध्ये त्यांनी सोडवले नाहीत, असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये रोजगार असेल, शिक्षण असेल, अ, आरोग्याचा प्रश्न असेल, ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न असेल, असे जे प्रश्न आहेत आणि जे की दररोजच्या प्रश्न आहेत समाजाचे, ते घेऊनच मी उतरलो आहे मैदानामध्ये. अ,
बरं, आता तुम्ही जाताय लोकांमध्ये खरं आहे, पण लोकांना काय, मतदारांना काय आव्हान करणार आहे तुमच्या?
मी एक होतकरू तरुण आहे, मी तुमच्या कामाला पडू शकतो आणि जे प- प्रस्थापित पक्षाचे जे उमेदवार आहेत ते फक्त सध्या येतील, तुमच्या गाठी भेटी घेतील, तुम्हाला आश्वासने देतील, परंतु मी तसं नाही. मी चोवीस तास समाजामध्ये राहिलेला आणि समाजाचं काम केलेला तरुण आहे आणि इथल्या समाजाच्या समस्या मी जाणतो आहे. म्हणून आपण एक सिलेंडरला मत करून आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हात मजबूत करा आणि मासारखा काम करा तरुण हा नगरपंचायतीत पाठवा, हाच मी विनंती करत आहे मतदार बंधू आणि भगिनींना.
बरं, उमेदवाराच्या आई सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय तुम्ही तुमच्या गळ्यातलं सोनं दिलं, कसलाही विचार केला नाही, काय भावना आहेत तुमच्या आता?
नाही, काय विचार केला नाही, काय नाही.
हं.
अर्ध्या ग्रामचं होतं मंगळसूत्र ते दिले.
हं.
जा बाबा ह्याचं काय होईल ते कर म्हणलं, फॉर्म भर म्हणले.
हं.
हा, मग ते भरला फॉर्म, उतरला आता ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये.
बरं. बरं. हं. बरं.
हा,
आता तुमचा मुलगा कधीपासून म्हणजे या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये उतरतो, लोकांमध्ये भे- भेटीगाठी करतो, कधीपासून सुरू आहे असं?
लय दिवसापासून आहे की, लय दिवसापासून आहे.
हं. हं.
हो, सगळ्या खेड्या पाड्याच्या पगारी केल्या, अपंगाच्या केल्या, साठ वर्षाच्या केल्या, तरी न रुपया घेता.
हं. हं. हं.
हम्म.
बरं.
हो, कोणाचा त्या सध्या पेला नाही त्यानं.
बरं.
हो,
लोकांच्या म्हणजे स- मदतीला धावून जाणारा मुलगा.
मदतीला धावून आलं, मदतीला धावत या, कुठं बी धावत या.
बरं. बरं. बरं.
हो,
आता घरची घरची स्थिती कशी आहे, कोण कोण घरी आहेत आणि कोण कोण कमवत आहे याच्यामध्ये तुमच्या?
आमच्या एकटाच कमी होतंय की, थोरला पोरग कमी होतंय एकटंच, ते बी गुडघ्याच्या ते मोडून गेले पार हमाली करून करून.
हं. हं. हं.
हो, हा, हो, भाकरी नको.
बरं. बरं.
हा,
आता वंचित बहुजन आघाडीकडून अ, उभ्या टाकल्या, म्हणजे बाळासाहेबांच्या पक्षातून उभा टाकलाय मुलगा, काय म्हणजे पक्षाला किंवा बाळासाहेबांना काय सांगू सांगणार आहेत ते?
काय एवढीच विनंती आहे, बाळासाहेबांना माझ्या लेकरावर लक्ष ठेवावं, एवढीच विनंती आहे.
बरं. तुम्ही ज्यावेळेस म्हणजे आता वंचित बहुजन आघाडीकडून उभा टाकलाय तुम्ही, पक्षासोबत काही चर्चा झाली का, किंवा त्यांनी काही सहकार्य केलं का तुम्हाला, किंवा त्यांनी म्हणजे
अध्यक्ष साहेबांनी ज्यावेळेस फॉर्म भरा ठरला आमचा आणि फॉर्म भरला त्यावेळेस तालुका अध्यक्ष आणि त्यांची टीम एक दोन दिवस माझ्या प्रचारासाठी आलती इथं.
हं.
नंतर पोस्टर वगैरे देऊ म्हणले त्यांनी, पण ते नमुना करून माझ्या मोबाईलवर त्यांनी टाकलेला आहे, परंतु अद्याप मला काय पोस्टर भेटलेलं नाही.
बरं.
हां, आणि एक तालुक्यातले एक दहा पाच लोक येऊन या ठिकाणी एक दोन दिवस त्यांनी मला वेळ दिलता आणि त्यांनी फिरले होते. तसेच जिल्ह्यातून एक दोन लोकंसुद्धा आलते या ठिकाणी, ते फिरले होते माझ्यासोबत रात्री. आजनेकर साहेब आणि महासचिव सोमवंश साहेब हे दोघंजण एक परवा दिवशी रात्री आले आणि ते माझ्यासोबत एक दिवस एक दोन तास फिरले बस.
हं, हं.
हां,
आता मग तुम्हाला प्रचारामध्ये काय काय मिळालंय का, म्हणजे काही दिलं का नाही पक्षानं काय?
पक्षानं मला प्रचारामध्ये काही एक दिलं नाही, फक्त जे की तालुका महासचिव आमचे वंचित बहुजन आघाडीचे त्यांच्याकडे हा एक रुमाल शिल्लक होता, तर त्यांनी म्हणले एकच माझ्याकडे रुमाल आहे, तेवढा मी तुम्हाला देत आहे आणि हे घेऊन तुम्ही प्रचार करा, आणि तेवढ्यावरच मी सध्या माझा प्रचार करत आहे. हां,
पण आता स- एक- एकीकडे जर बघितलं तर आपण धन धन- धनदांडगे लोक आहेत, मोठमोठे म्हणजे खर्च करतायत इतका मोठा पैसा त्यांनी प्रचारावरती सगळं. तुमच्याकडे फक्त म्हणजे आता तुम्ही आईचं सोनं ठेवूनच तुम्ही उ- उतरलाय रे- रिंगणात. कसं मग तुम्ही त्यांना सामोरं जाणार, त्यांना कसं फाईट करणार तुम्ही?
अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरचे विचार मी त्यांच्यापर्यंत घेऊन जात आहे आणि वंचित बहुजन आघाडी आणि माझं गॅस सिलेंडर हे चिन्ह सांगत आहे. परंतु माझ्या समोरचे जे उमेदवार आहेत हे सगळेच पैसेवाले आहेत, त्यांच्याकडं भरपूर असे पैसे आहेत, परंतु माझ्याकडं माझा आत्तापर्यंतचा आणि जे आईचं सोनं ठेवलं आहे त्याच्यावरच आणि फक्त माझं जाणे आणि भेटीगाठी घेणे बस. पण त्यांच्याकडे मला देण्यासाठी पॉम्पलेटी नाही, फक्त सांगणे की वंचित बहुजन आघाडीला आणि गॅस सिलेंडरलाच मतदान करा आणि त्यांना जाऊन भेटीगाठी घेणे, दर्शन घेणे, त्यांना समजावून सांगणे हाच माझ्याकडे प्रचार यंत्रणा आहे. बाकी कुठलीच माझ्याकडे प्रचार यंत्रणा नाही सध्या.
एकूण जर पाहिलं तर हा उमेदवाराची परिस्थिती जर पाहिलं तर थेट त्याने आईच्या गळ्यातील सोनं जे आहे ते गहाण ठेवून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा तरुण थेट धडपड करतोय. त्यामुळं पक्षानं कुठंतरी या तरुणाकडे बघणं गरजेचं आहे आणि लोकांनी सुद्धा, मतदारांनी सुद्धा अशा होतकरू आणि तरुण उमेदवाराला निवडून देणं सुद्धा गरजेचं आहे. सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.